Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि सांगलीत थेट घोड्यावरूनच दाखल केला उमेदवारी अर्ज. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी पक्षाच्या महेश खराडे यांनी अनोख्या पद्धतीनं घोड्यावरून जाऊन अर्ज भरला. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून रॅलीला प्रारंभ झाला. महेश खराडे घोड्यावर स्वार झाले, तर धोतर घातलेले शेतकरी बैलगाडीत बसले, तर उसाने सजलेल्या ट्रॅक्टरमध्ये शेतकरी बसून ही रॅली सुरू झाली. मोठ्या प्रमाणात शेतकरी चालत घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. एकच गट्टी राजू शेट्टी, महेश भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आली. त्यानंतर पोपट मोरे, संदीप राजोबा, अनिल पवार, अजित हलिगले, भरत चौगुले, राजेंद्र माने आदींसह अन्य जणांनी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे अर्ज सादर केला. लोकसभा निवडणुकीत साखर सम्राट प्रमुख उमेदवार आहेत, त्यांना धडा शिकवण्यासाठीच लोकसभेच्या रणांगणात उडी घेतली. आम्ही ही लढाई जिंकू असा विश्वास महेश खराडे यांनी व्यक्त केला.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन करून घोड्यावर बसून बैलगाडी आणि ट्रॅक्टरमधून शेतकरी बसून उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे. या जिल्ह्यात दोन प्रमुख उमेदवार साखर सम्राट आहेत आणि या साखर सम्राटांनी शेतकऱ्यांना लुटलेला आहे, गंडवलेला आहे, फसवलेला आहे, त्यांची ऊसबिलं बुडवलेली आहेत. त्यामुळे अशा ऊसबुडव्या साखर सम्राटांना घोडा लावण्यासाठी आम्ही घोड्यावर बसून उमेदवारी अर्ज भरतोय आणि निश्चितचपणे या निवडणुकीमध्ये मतदार, शेतकरी मतदार या निवडणुकीमध्ये साखर सम्राटांना घोडा लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.